कसं आहे, इंडिया आघाडीची आज Congress पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या निवासस्थानी दिल्लीत बैठक बोलावली होती. ती बैठक रद्द झाली नव्हे, रद्द करण्यात आली. खासदार Sanjay Raut माध्यमाला घसा कोरडा करून सांगू लागले, पण ह्याचं कारण वेगळं आहे. तिसरी बैठक होत असताना चार राज्याच्या निवडणुकीचा निकाल समोर आला, त्यामुळं इंडिया आघाडीच्या दांड्या उडाल्या, शकलं पडली, तुकडे पडली तिसऱ्या बैठकीच्या दरम्यान, असं म्हणायला हरकत नाही. त्याचं कारण आहे, निकालात पाहता आघाडीतील घटक पक्षाचा राहुल गांधीच्या नेतृत्वावर विश्वास राहिला नाही, म्हणून अखिलेश यादव असतील, ममता बॅनर्जी असेल, नितेश कुमार असतील, यांनी जरा सावध भूमिका घेतलेली आणि याचाच भाग म्हणून त्यांनी आता राहुल गांधीपासूनच फारकत घेतील की काय. एवढंच नाही, उद्या लोकसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या अगोदर इंडिया आघाडीमध्ये केवळ शरदचंद्रजी पवार आणि Uddhav Thackeray हे दोनच नेते राहिले तर नवल वाटणार नाही.